नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून अमरावतीत भाजप युवा मोर्चाचा काँग्रेस भवनावर हल्लाबोल. राहुल गांधींच्या प्रतिकात्मक अर्थीची काढली मिरवणूक. सोन्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विक्रमी दर. ऐन अक्षय तृतीयेला सोनं महागलं. शुद्ध सोन्याचा दर एक लाखाच्या पार, ग्राहकांच्या खिशाला चटका. अकोल्यात ईएसआय जगदीश शिंदे यांची आत्महत्या, विष प्राशन करून घेतला जीव, पोलीस दलात खळबळ. नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नंदगिरी रोडवर शेरा मलिकची हत्या, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मेळघाटच्या राणीगाव घाटात आदिवासी बांधवांचा जीवघेणा प्रवास, प्रशासन कुंभकर्णी झोपेत, राजकारणी आउट ऑफ कव्हरेज. सरकारने कर्जमाफीची आश्वासने पूर्ण न केल्यास दोन मे रोजी ट्रॅक्टर मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास मोर्चा मुंबईकडे वळणार, शिवसेना उबाठा गटाचा इशारा. उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार या चर्चेनंतर आता शरद पवार आणि अजित पवारांच्या सलग भेटीमुळे नवे समीकरण तयार होणार, राजकीय वर्तुळात चर्चांनी खळबळ. राज ठाकरेंना आपुलकीचा सल्ला देत योगेश कदमांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल, स्वार्थ साधून नाती तोडणं ही उबाठा गटाची नीती. एनआयव्हीच्या धोक्यांचे इशारे, तापमानवाढीमुळे नवीन साथींचा धोका, ग्लोबल वॉर्मिंगमुळे अंटार्क्टिका आणि एव्हरेस्टवरील बर्फ वितळत रोगांचा धोका वाढला. संजय राऊत यांचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबत वक्तव्य, भूतकाळ विसरून महाराष्ट्राच्या भविष्यासाठी एकत्र काम करायचंय.